हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी. कालचा व्हिडिओ खूप साऱ्या जणींना फायदेशीर ठरला. बऱ्याच जणींनी, मी म्हणेन म्हणजे सगळ्याच जणींनी, मला एकही कमेंट अशी नाही की हा व्हिडिओ आमच्यासाठी फायदेशीर नाही. आणि टाईम टेबल भरपूर साऱ्या जणींनी मागितलेला आहे. मला असं वाटतं की तुमच्या छोट्या जरी कामाला एक माझं बोलणं जरी पडत असेल तर ते माझ्यासाठी खूप लाखमोलाचं आहे. तो व्हिडिओ जो आहे तो सार्थकी लागला म्हणेन मी. अगदी छोटंसं का होईना तुम्हाला त्याची मदत झाली, हे माझ्यासाठी भरपूर सारं आहे. असो, पण ते ज्यांना ज्यांना वाटतंय की हे गोष्ट मी फॉलो करणं गरजेचं आहे त्यांना सांगेन, आळस करू नका, निगेटिव्हिटी स्वतः आमंत्रण देऊन बोलवू नका, पॉझिटिव्हिटी वाढवा आणि त्या गोष्टीनुसार राहा तुम्ही. छान वाटलं तुमच्या कमेंट बघून. एक तर वाढलेला वर्कलोड, खूप साऱ्या गोष्टींचं प्रेशर आणि वरून आणि ह्यांचं प्रेशर, म्हणजे काय सांगू नका. मी म्हणते मला वाटलं पहिला पोरांनीच हे घाण केलं असेल, कारण सुट्ट्या असल्यापासून तर जसं डोकेदुखी सुरूच आहे त्या पोरांची म्हणून, आणि मला वाटलं ही येऊन झोपलेले आहेत. पण ते सगळं जर बघता आणि थोडंसं मी नंतर सी सी टी व्ही वगैरे चेक केली त्यावेळेला मला कळलं. तुम्ही बघा आता यांची मज्जा, म्हणजे एक एक डोकेदुखी आहे.
हे कोणाचा प्रकार आहे? काठी दे, काठी दे की आतली.
हाय की आता थांबा.
बाहेर कुठे चाललायस तू आणि नाचत यातनं?
अरे आलंस?
अरे वा, आलास आज. तुझी किती आठवण काढत होतं. बरं आहेस का? हे हा प्रकार कुणी केला? ए चुकल्या, ही सामील असते बघ. ए ए पॅन्थर,
त्याला सोडलंय का?
बघ, ए ए ए इकडे बघ, इकडे बघ, बघ बघत पण नाही. इकडे बघ पॅन्थर, इकडे बघ, इकडे बघ. हे कुणी केलं? कोण केलं हे? हा प्रकार कुणाचा आहे?
बघते बघते कसं, बघते बघते कसं.
कुंभकर्ण.
हे कुठलं
धर रे बाया, बाया धर.
आलंय?
एड चुकल्या. ऐ कुंभकर्णाच्या. ऐ इकडे बघ, इकडे बघ. पॅन्थर कुणी केलं? कुणी केलं हे? कोण केलं?
तर आजच्या या क्लिपमध्ये मी तुम्हाला एक जरूर दाखवेन की बघा, कधी पण डोळ्याने बघितल्यानंतरच विश्वास ठेवा. मी आर्यनला आणि सागरच्या दोन्ही मुलांना खूप ओरडले की तुमच्या तिघांचंच काम आहे, तुम्ही खोटं बोलताय. पण जेव्हा मी कॅमेरे चेक केले, कॅमेरे असल्यामुळे मला काही का म्हणजे प्रॉब्लेम नाही, घराच्या चारी बाजूला काय घडतंय याची अपडेट मिळते.
ती तिघं पण सांगत होते आम्ही नाही केलं. सा आर्यनचं असं म्हणणं होतं की हा जो डबा आहे हा डबा मी बोळात नेऊन ठेवलेला होता, का तर पप्पांनी सांगितलेलं होतं की रेती आणून ठेव, झाडं लावायची आहेत म्हणून. आणि तो डबा इथं कसा आला? मग मी म्हणत होते की तुमच्याशिवाय कसा आला? आणि जेव्हा मी क्लिप चेक केली तर हा पॅन्थर बोळात जाऊन तोंडात डबा घेऊन दारामध्ये आणलाय आणि त्याच्यानंतर त्या दोघांनी मिळून ते सगळं विस्कटलेलं होतं. मी म्हणून जरूर सांगेन की कधीही बघा अंदाजे किंवा अंदाज लावू नका किंवा तुमच्याशिवाय हे कोणी करत नाही. आता ते सी सी टी व्ही असल्यामुळे मला कळलं, पण बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं ना की हे डॉगी काय तोंडात आणू शकतात, डॉगी काय करू शकतात, एक जागा म्हणजे कशी काय बदलू शकते असं आपल्याला वाटतं. तर तुम्ही आता बघितलं असेल हे. आणि मी म्हणजे विनाकारण मुलांच्या नावाने हे करत होते, कारण कुत्र्या मांजराने केले की आपण एवढं चिडचिड करत नाही, जाऊ दे त्याला काही कळतं म्हणतो. पण मुलांनी केलं ना आपल्याला लय त्रास होतो, मला तरी होतो. कारण मला असं म्हणायचं आहे की तुम्ही कळते आहात, मग तुम्हाला एवढं सांगतोय, तुम्ही का घाण करता, तुम्ही का पसारा करता. पण त्यावेळेला ज्यावेळेला तुम्ही डिटेल्समध्ये बघता तर कदाचित ते नसतात, हे असं पण होतं. आणि आजच्या दिवसाची डोकेदुखी तर माझ्यासाठी भरपूर सारी होते. एक तर सकाळी उठा, ते साफ करा, स्वच्छ करा आणि पुन्हा त्याच्यामध्ये काम लागले की मग थोडंसं आपली चिडचिड होते. असो आज मी बनवत होते वांग्याची भाजी. वांग्याची भाजी जी आहे ते मी लपतप बनवायला लागलेली आहे. मला ना काल एका ताईनं असं विचारण्यात आलेलं होतं की चिमणी जी आहे ते त्याच्याबद्दल माहिती दे, चिमणीबद्दल, घराबद्दल. काही ताई म्हणतात की आम्ही नवीन घर बांधणार आहोत, आम्हाला घराबद्दल माहिती. या सगळ्याचे व्हिडिओ मी दिलेले आहेत. घराला टोटली किती खर्च आला, काय आला, सोबतच जेव्हा जेव्हा कुठलीही वस्तू घेऊ दे, अगदी परशा घेणं म्हणा, कुठली पूजा असू दे छोटी मोठी घराची, मध्ये भूमिपूजन असू दे, चौकट पूजन असू दे, स्लॅबचं पूजन असू दे, ह्या सगळ्याचे व्हिडिओ चॅनलमध्ये आहेत. टोटली म्हणजे घराचा पायापासून अगदी वास्तुशांतीपर्यंतचे व्हिडिओ सगळे मी दिलेले आहेत. घरामध्ये काय काय कुठली गोष्ट मी कितीला आणली, काय आणली, ते शॉप कुठलं आहे, काय, माझ्याकडून मी मी म्हणेन की नव्याण्णव टक्के मी माहिती दिली आहे. त्यामुळे स्पेशल व्हिडिओ मी त्याच्यावर बनवणार नाही आहे. तुम्ही एक काम करा की ते व्हिडिओ जे आहे ते बघा, ज्याच्यामध्ये तुम्हाला जो व्हिडिओ पाहिजे. आता तुम्हाला स्लॅबची पूजा करायची आहे तुमच्या घराची, तर तुम्ही ना तो व्हिडिओ बघा. मी दोन वेळा स्लॅब टाकलेले आहे, तर दोन वेळा मी तुम्हाला काय करावं लागतं काय नाही हे शेअर केलेलं आहे. कारण काय होतं ना की कमेंटमध्ये मी एवढ्या एवढं मोठं उत्तर नाही देऊ शकत की बाबा काय काय लागतं काय काय नाही, ते सांगून तुम्हाला कळणार नाही. त्यापेक्षा तुम्ही तो व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कळेल. कारण ह्याच्या म्हणजे प्रश्न जे आहेत ना घराबद्दलचे भरपूर आहेत की कुठल्या गोष्टीला किती खर्च आला, काय आला, तर ते टोटली सगळं आहे. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं बघा, पण ते जरूर बघा, म्हणजे कसं प्रॉपर मिळेल. असं आज ना मी भरलेलं वांगं केलेलं, पण भरलेलं वांगं बरेच जण ते भरून करतात, वांग्यामध्ये मसाला भरतात. तर मी काय केलेलं, तसं न भरता पहिला मसाला भाजून घेतला. मी दोन मोठे कांदे जे होते ना ते कांदे घातलेले होते, आलं, लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं शेंगदाणं, बाकी खोबरं वगैरे तीळ काहीही घातलेलं नव्हतं. आणि बस तो एक मसाला जो आहे तो तयार केलेला होता. तेलामध्ये व्यवस्थित भाजला आणि मग नंतर वांगी टाकली, वाफवू दिली आणि मग त्याच्यामध्ये म्हणजे पाणी ओतून थोडीशी लपतूप भाजी केली. तर आज ना जेवढे काही आहेत तेवढे उशांचे कवर मी धुवायला काढलेले आहेत. हे पण बेडरूममधले पण, खालचं एकदा करते, वरचं एकदा करते, जसं होईल तर टप्प्याटप्प्यानं थोडी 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 क्लिनिंग घेते. कारण माझे काही रुटीन असे ठरलेले असतात की बाबा हां या दिवसात हे करायचं. आणि हो, काल ना मला बऱ्याच जणींनी टाईम टेबल मागितलं, तर ह्या दोन दिवसामध्येच तुम्हाला माझं इथलं जे टाईम टेबल आहे, आता त्या घरातलं टाईम टेबल होतं तिथं कसं होतं ते पण तुम्हाला दाखवेन, आणि इथलं टाईम टेबल जे आहे तर ते पण तुम्हाला ह्या दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये जेव्हा माझा मॉर्निंगचा ब्लॉग येईल ना त्याच्यामध्ये मी तुम्हाला अवश्य जरूर दाखवेन. तर लिक्विडबद्दल पण विचारलं बऱ्याच जणींनी की तू काल कुठले कुठले लिक्विड वापरले. एक तर तुम्हाला ते ड्रेनेक्स दाखवलं मी, ते आधी पण दाखवलेलं होतं आणलं तेव्हा, पण फर्निचरसाठी कुठलं वापरलं तर अर्बन वाईप म्हणून खूप छान खूप बेस्ट आहे प्रोडक्ट, तुम्हाला अमेझॉनवरती मिळेल. ते जरा एकदा वापरून बघा, तुम्ही रिव्ह्यू बघा आणि मग हे करा. हे टायमिंग होतं संध्याकाळचं आणि आज आपला जो छोटू आहे हा, तर याला आज डोस द्यायचे आहेत, कारण कसं मला भीती वाटते ही सागरची दोन आणि हे आर्यन, हे तीन असे आहेत की कुठं पण धरायचं, नक्की लागतील काय लागतील बघायचं नाही, हे नाही ते नाही. त्यामुळे असं मला वाटतं की कुठं आपण रिस्क घ्यायची नाही कशाला. त्यामुळे त्यांना आता ते डोसमध्ये मग त्यांचं ते रेबीजचं असू दे आणि काय गॅस्ट्रो वगैरे असे काय काय असतात ते डोस जे आहे ते आता ह्या छोटूला पण दिलेले आहेत. आता एकवीस दिवस याला सांभाळायचं. हे तीन महिने जे असतात ते यांच्यासाठी खूप रिस्की असतात, म्हणजे तीन महिन्यामध्ये आपल्याला यांना खूप लक्ष द्यावं लागतं, कारण तीन डोस असतात तीन महिन्यामध्ये. हा आता जो दिलेला आहे हा पहिला डोस आहे.
सुलतान.
बाप रे, घट आहे की.
ए यार, तू तू मागं सर.
ए मला उलटे भुगते म्हणल्यावर आणि.
चावली. हात काढ.
हे दुखतंय ना?
इथं जरा
हम्म.
कसलं घटन त्या कशा खिचाळत होत्या त्या दोघी तिघी.
ओ ओ ओ ओ I I O.
सोड खालती, सोड रे, सोड खालती.
सोडा ओके, सोड. अरे बस की, असं काय करता?
पहिला इंजेक्शन नाही, मला माहित नाही.
कोण मारते?
त्याला एक
दोघं
तुला कुठं लागलं बिगलं
इंजेक्शन द्या, म्हणजे मग मारायचं कधी
त्याला पकडा,
काय करायचं?
पकडा द्या, एक इंजेक्शन द्या त्याला.
पकडा त्याला इंजेक्शन. त्याला हेच देऊया, म्हशीचं.
आ?
म्हशी देऊया, कुत्र्याचं.
ए ए असं म्हशीला कसं माहिती असं धरत्यात, हाणत्यात.
असं असं मारायचं.
तुम्ही म्हशीचं पण डॉक्टर आहात?
म्हशीचं नाही, कुत्रे मध्ये.
मग फक्त न तेच बरं बाई, कोण हाना ते. बघ ती गोळी चारण्याची पद्धत बघ बघ, असं पकडायचं, ते खाल्ल्याशिवाय सोडत नाहीत त्यांना, त्यांना ट्रॅक्ट असते.
पप्पा तिकडे बघा.
म्हणलं असेल उगी चालू इकडे.
खाल्लं.
बंद कर. आलं बाबा.
जाऊ दे.
तर आज आमच्या दोन फॅमिलीचा दौरा बाहेर आहे. तर तुम्ही म्हणसाल कशासाठी, परवा तर गेलती बाहेर वगैरे, हल्ली हे जास्त चाललेले आहे. तर नाही, सागर पार्टी देत आहे आम्हाला. मी जसं मध्यंतरी एक लाईफमधली चांगली अचिव्हमेंट म्हणून शेअर केलेलं होतं, काय कुठलं काय नाही ते नाही सांगितलं मी, आणि ते सांगणार पण नाही, कारण सागरची इच्छा नाही आहे शेअर करायची. कारण बऱ्याच वेळेला काय होतं ना की आपण मोकळ्या मनाने खूप साऱ्या गोष्टी शेअर करतो, पण कधी कधी त्या शेअर केलेल्या मोकळ्यापणाने शेअर केलेल्या गोष्टी ज्या असतात ना त्यात बाराचे बारा जण म्हणजे काही पण बोलतात. जसं आता मी घर बांधलं, मला किती त्रास देण्यात आला, एवढा पैसा कुठून आणला, एवढा पैसा कुठून आणला, मी त्याच्यावर किती व्हिडिओ बनवले, किती रिप्लाय दिले. शेवटी मलाच माझी फॅमिली, यूट्यूब फॅमिली म्हणली की तू या लोकांना उत्तरं देऊ नको, यांना काय पडलेलं असतं, ह्यांच्या तरी बँकेतले घेतलेलं नाही, यांच्या खिशातलं घेतलेलं नाही, मग यांना का उत्तरं तू देते. तेव्हापासून ते बंद झालं. तसंच सागरचं असं म्हणणं आहे की काही गोष्टी शेअर कराव्या, पण काही गोष्टी शेअर केल्या तर पुन्हा आणि तो प्रॉब्लेम त्याला पण नको आणि पुन्हा ते विचारणं पण नको. बाकी तो काय काम करतो तर बघा, सागर जो आहे तो जे सी बी ऑपरेटर आहे, सोबत भाड्याने दुसऱ्या जे सी बी आहे तो घेतो आणि चालवतो. फक्त तो पाच तास झोपतो, बाकीचे तास कंटिन्युअली काम करतो, म्हणून त्यानं प्रगती केलेली आहे. पण काय कुठली ती आपण नाही सांगू शकत कुठली प्रगती, पण हो तुम्ही जी काय असेल त्याच्यामध्ये त्याला आशीर्वाद देता. जी माझी पॉझिटिव्ह यूट्यूब फॅमिली आहे, जी नव्याण्णव टक्के पॉझिटिव्ह आहे आणि एक टक्का मात्र जे असतात ना ते चांगलं बघण्यापेक्षा बोट ठेवतात, तर ते पण गरजेचे आहेत बरं का. त्यांच्यामुळे सुद्धा आपण खूप यशस्वी आहोत. त्यामुळे दोघांचंही योगदान खूप आयुष्यामध्ये चांगलं आहे. जे नव्याण्णव टक्के आहेत त्यांच्यामुळे आम्ही टिकून आहोत आणि एक टक्का जे आहे तर त्यांच्यामुळे कुठेतरी प्रगतीपथावर आहोत. असं माझ्या येताना ना डोळ्यामध्ये बारीक अशी रेत असती, जी एकदम बारीक म्हणतात ना मातीतली, ती गेलेली होती. कंटिन्युअली तिथून येईपर्यंत ना खूप त्रास. आणि आणि सागर सोबत जायचं म्हणजे ही पण एक डोकेदुखी आहे की कुठं पण घेऊन जातो, एवढ्या लांब घेऊन जातो ना.
चलो, जेवण छान झालं. एक भाजी तिखट होती त्यामुळे आम्ही पार्सल घेतलं.
जेवण वगैरे झालं. जसं मी म्हणलं की एक भाजी मात्र जी होती ना ती खूप तिखट लागली आणि एक भाजी जी होती ना ती मात्र बरी होती. म्हणजे काजूची भाजी होती ती छान होती आणि जे पनीरची भाजी होती ना ती थोडीशी अशी झणझणीत होती. हॉटेलचं नावच आहे कोल्हापुरी.
आवर आवर आवर, काढ गाडी पटकन.
तर मला ना असं आमचं जाणं येणं बघितलं की कमेंट येतेच, म्हणजे आशीर्वाद देणाऱ्या खूप साऱ्या ताई असतात, त्या म्हणतात ताई आता एक फोर व्हीलर घे की गं, खूप त्रास घेता. म्हणजे काळजी पण करणाऱ्या एवढ्या जणी आहेत. तर त्यांना सांगेन की शोध सुरू आहे आपला, सेकंड हँडचा शोध सुरू आहे. नवीन तर काही लवकर येणार नाही, पण सेकंड हँड येईल लवकरच.
पुन्हा तर कोणाला मिळणार नाही बाबा, चार चार कुत्री काय खरं नाही.
काय शर ए पॅन्ट आलाय की रे?
माणसं पण तेवढीच आणि कुत्री पण तेवढीच झाले घरात.
पॅन्ट
ठेव रे, लागतंय त्याला, लागतंय, ठेव.
ए दुखता रे हात.
हा.
पॅन्थरला बोलवते हो.
तिकडं आतच पळालो. ए टायसो
काय तुडे एकामेका काय झालं जीभ गो?
सर माग.
ए चला रे, चला या.
आज चला रे, चला टायसन चला.
चल
एवढं एवढंस तोंड आहे.
चल ये.
शेरू शेरू कसं पळतंय बघ की, सगळे मागं लागते ती शेरूच्या. बाहेर नाही जा, सगळी बाहेर नाही जा भैया. तर साडे अकरा वाजलेत बघा, आम्ही आलोय. ही बघा ह्यांचं एक काय मध्ये भैया, टोटली बाहेर नाही सगळी, कुठून कुठे फिरून हिंडून आलेले ती.
ए की बॅ शेरू.
ते कसलं काय हे होच होच. ए जा शेरू बाहेर,
ए बाहेर चला, चला बाहेर.
बाहेर जा पटकन, जावा सगळी बाहेर.
चल या. ये इकडे चल.
पप्पा बोलवलं येते.
या काय घरंदार यांना काय कशाचं काय नाही.
ये चल रे नंतर चल या.
ए जा बाहेर.
चला बाहेर,
बारके सासू येते मला, न्या बाहेर पूर्ण.
चला बाहेर.
पॅन्थर हुशार आहे, पॅन्थर लगेच कळते ती काय ऐकत.
पॅन्थर, ए पॅन्थो
ये रे.
ने जा. खाऊ खाऊ भया, खाऊ म्हण, येते पॅन्त्या बाहेर.
खाऊ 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 खाऊ.
शेरायला घे की आता तो मागं फिरला बघ.
काय सर, चला या.
ए ए शेरो, चल चल. ए ए ए ए ए.
अशी सगळी बाहेर काढली. पुन्हा जी आहे ती दोन आत आली. आणि माझ्या केसामध्ये मी जे घालते ना, माझ्या बुचड्याला मी गुंडाळते बघा, तर ते घ- धरलेलं होतं तोंडामध्ये. आणि अशाच करून ज्या बाहेरच्या रांगोळ्या होत्या ना माझ्या, त्या रांगोळ्या आत्ता नवीन आणलेल्या त्या रांगोळ्या ह्या दोघांनी, आणि आधीच्या ज्या रांगोळ्या होत्या ना आलेल्या ती त्या दोघी आणि हा पॅन्थर सगळ्यात खोडगुणी. आणि घरामध्ये पहिला प्रवेश केलेला होता तो पॅन्थरनच केलेला होता.
ए, चला चाट करून बाहेर चल. चल बाय, चल लाडा, चल सगळं, चल बाय, चल रे, चल आता.
ए बाहेर जा.
चल बाय.
ते बर.
चल बाय, चल बाय, चल रे, चल इकडं.
काय बाई? त्यांना सोनारच लागतोय कान टोचायला.
या, चला या पैसे.
असो, चला ताईंनो, व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.